विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे तर्फे JEE व NEETचं प्रशिक्षण दिलं जातं. मागील 2 वर्षापासून हे प्रशिक्षण सुरू आहे. या वर्षी सुद्धा या प्रशिक्षणासाठी अर्ज मागवणे विद्यार्थ्याकडून सुरू झालेले आहे. तर याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मी विद्यार्थी मित्र प्रवीण भीमटे तुम्हाला याविषयी माहिती देणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल विद्यार्थी मित्रांनो, बघा, बार्टी तर्फे JEE व NEETचे मोफत प्रशिक्षण याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. चला पुढे जाऊयात. बघा, तुम्हाला इथे दिसत असेल महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या, म्हणजे बार्टी कोणासाठी काम करते तर अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी. परंतु यावर्षी जो संबंधित जो प्रवर्ग आहे या कंसमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, मातंग व इतर तत्सम म्हणजेच मांग, मातंग, मिनी मादिगा, दख्खनी माग अशा ज्या सगळ्या आहेत याच्यात जे तुम्हाला लिहून दिसत असेल हे वगळता अनुसूचित प्रवर्ग इतर त्या सगळ्या विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. कारण मातंग समाजासाठी म्हणजे हे जे संबंधित प्रवर्ग आहेत या प्रवर्गासाठी RT या वर्षापासून काम करणार आहे. तर अण्णाभाऊ साठे, लोकशाही अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था, त्यामुळं हा प्रवर्ग वगळता इतर सर्व अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यासाठी काय निघलेले आहेत, अर्ज भरणं सुरू झालेले आहे. तर पात्र उमेदवारांसाठी JEE आणि NEETची प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी काय आहे, अर्ज मागितले आहेत. तर यावर्षी जे नुकतेच 10वी पास झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी काय आहे, आता अर्ज भरणं सुरू झालेलं आहे. याविषयी संपूर्ण माहिती आपण पुढे घेऊयात. तर पुढे जाऊ. बघा, आता तुम्हाला इथे दिसत असेल तर मग लाभार्थी कोण आहे, कुठला व्यक्ती लाभार्थी आहे, तर तो 2025 या वर्षी 10वी पास जो विद्यार्थी आहे तो अनुसूचित जाती प्रवर्गातील. आता याच्यामध्ये मी आधीच सांगितलं आहे कोणता प्रवर्ग वगळून, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. असा विद्यार्थी जो साधारणतः 75%च्या वर आहेत, ज्याला टक्के आहेत आणि जो गुणवंत विद्यार्थी आहे, असा प्रत्येक विद्यार्थी काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. म्हणजे हा असा क्रायटेरिया नाही, पण किमान कमीत कमी विद्यार्थी काय आहे या खाली म्हणजे याच्या वर त्यांना काय गुणांक असले तर त्याचा नंबर लागण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं तो विद्यार्थी काय असेल, पात्र असेल. ठीक आहे. तर विद्यार्थी हा कोणता 11वीसाठी विज्ञान शाखेत प्रवेश घेणारा विद्यार्थी हा पात्र असतो. मग आपण पुढे जाऊ, पात्रता बघू. आता तो विद्यार्थी 10वी पास असावा, परंतु त्याने 11वीसाठी आणि 12वी करिता विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. कारण हे प्रशिक्षण कशाचं आहे, JEE आणि NEETचं आहे. तर पहिली पात्रता काय आहे, 10वी पास विद्यार्थी. त्यानंतर अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थी असावा. ठीक आहे, काही प्रवर्ग वगळून, ते मी जे आधी सांगितलं. त्यानंतर 75%च्या वर गुण असणारे विद्यार्थी काय आहेत यासाठी पात्र असतील. मग गुणांच्या आधारावर काय आहे, प्रवेश मिळेल. आणि उत्पन्न मर्यादा काय, तुम्हाला 8 लाखाच्या खाली ज्यांची उत्पन्न मर्यादा आहे. म्हणजे याच्यावर ज्यांचं उत्पन्न असेल ते या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर पात्रतामध्ये आपण संपूर्ण पात्रता बघितल्या, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघून घ्या. चला मग आपण पुढे जाऊयात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, प्रशिक्षणाबाबत विशेष बघू आपण. मग प्रशिक्षणाबाबत विशेष काय आहे, तर कालावधी आधी प्रशिक्षणाचा हा संपूर्ण कालावधी 2 वर्ष असतो. ठीक आहे, त्यानंतर म्हणजे आपला कालावधी आता 25 ते 27 असणार आहे आणि तो तुम्हाला दिसत असेल तर तो कालावधी ऑगस्ट 2025 ते जून 2027 पर्यंत आपली काय असणार आहे, बॅच असणार आहे. मग आपण पुढे जाऊया. तुम्हाला निर्वाह भत्ता म्हणजे स्टायपंडच्या स्वरूपात दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला किती भेटणार आहे, तर 6,000 रुपये काय असणार आहे तुम्हाला प्रत्येक माह म्हणजे दर महिन्याला. तर प्रत्येक महिन्याला 6,000, दुसऱ्या महिन्याला 6,000, असं 24 महिन्याकरिता काय मिळणार आहे तुम्हाला, हा निर्वाह भत्ता मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्याने हा तुमच्या डायरेक्ट थेट खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर आपण बघूया की पुस्तक संच, पुस्तक संच हा 5,000 रुपये तुम्हाला पुस्तक संचा सुद्धा साथी सुद्धा कोणामार्फत मिळतील, बार्टी मार्फत तुम्हाला मिळतील. त्यानंतर आपण विशेष परत बघू, प्रशिक्षण हे बार्टी तर्फे प्रायोजित संस्थेतर्फे दिल्या जाईल. म्हणजे बार्टी काय करेल, खाजगी संस्थांची निवड करेल जे या क्षेत्रात ज्यांचं प्रचंड काम आहे आणि चांगलं काम आहे आणि गुणवत्तेच्या आधारावर त्यांची काय होते, निवड होते. अशा संस्थांना काय करते विद्या म्हणजे पात्र करतं कोण, बार्टी संस्था, आणि त्यामार्फत तुम्हाला काय दिलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर नीट व JEE mains व ॲडव्हान्स हे उत्कृष्ट शिक्षकांकडून काय आहे तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. म्हणजे ज्या संस्थेची निवड बार्टी करेल तेथील जे शिक्षक आहेत ते नामांकित व उत्कृष्ट असतील, ज्यांनी अनेक वर्षांचा त्यांचा काय असेल या क्षेत्रात अनुभव असेल. तर प्रशिक्षणाबाबत हे विशेष आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण पुढे जाऊयात. ठीक आहे, त्यानंतर बघा अर्ज कसा करावा. मग अर्ज कसा करावा ते तुम्हाला मी सांगतो. बार्टीच्या पोर्टलवर ऑनलाईन लिंक वर माहिती भरून तुम्हाला काय आहे, अर्ज करावयाचा आहे. मग ते लिंक कुठे आहे, तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देईल लिंक. ठीक आहे, त्यानंतर अर्ज करण्यासाठी या संपूर्ण प्रक्रियेबद्दल जर कोणाला सविस्तर माहिती पाहिजे आहे तर तुम्ही या 2 नंबरवर काय करू शकता, संपर्क साधू शकता. कारण विद्यार्थी बरीच माहिती चुकवतात आणि नंतर आमच्यासोबत संपर्क करतात मला, पण तुम्ही या नंबरवर मला संपर्क पण करू शकता. मग पुढे जाऊयात आपण, ती माहिती बघूयात. ठीक आहे, चला बघा प्रशिक्षणाचे स्वरूप. अनिवासी ऑफलाईन प्रशिक्षण असेल, म्हणजे प्रशिक्षण कसं असेल, अनिवासी म्हणजे निवासाची सोय बार्टी मार्फत होणार नाही किंवा प्रशिक्षण संस्थेमार्फत होणार नाही, तर त्याकरिता तुम्हाला राहण्याकरिता निवासाकरिता काय 6,000 रुपये स्टायफंड मिळते आणि जे प्रशिक्षण आहे ते संपूर्ण काय मिळते विद्यार्थी मित्रांनो, ते प्रशिक्षण संपूर्ण तुम्हाला काय असतं, निशुल्क असतं. म्हणजे तुमच्या प्रशिक्षणाला लागणारा पैसा हे बार्टीतर्फे काय करतो, संस्थेला मिळत असतो. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. तर अनिवासी आणि ऑफलाईन प्रशिक्षण असणार आहे, म्हणजे प्रशिक्षण संस्थेत जाऊन तुम्हाला प्रशिक्षण घ्यावयाचं आहे. त्यानंतर अर्ज करण्याचा दिनांक काय आहे? तर अर्ज करण्याचा दिनांक बघा, 1/7/2025 पासून ते 30/7/2025 पर्यंत काय आहे, तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि अर्ज करण्याची परत एकदा सांगतोय मी की अर्ज कधी करायचा, 1 जुलै 2025 पासून 30 जुलै 2025 पर्यंत तुम्हाला अर्ज करण्याचा काय आहे, दिनांक आहे. त्यानंतर आपण जाऊ ऑनलाईन नोंदणी करावयाची लिंक कोणती आहे, तर ही लिंक आहे. ठीक आहे, मी आधीच बोललेलो आहे, या लिंकवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण कागदपत्रे जे जे तिथे लागतील ते भरून घ्यावयाची आहे. म्हणून इन्कम सर्टिफिकेट वगैरे तुम्ही काय करा, तयार करून घ्या, बोनाफाईड सर्टिफिकेट. आणि कागदपत्राविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा तुम्ही माझ्या नंबरवर काय करू शकता, मला संपर्क सुद्धा करू शकता, जो नंबर मी तुम्हाला आधी दिलेला आहे. तर या लिंकवर जाऊन काय करायचं आहे, फॉर्म भरून घ्यावयाचा आहे. फॉर्म चुकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि तशी काही अडचण आली तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊ, प्रशिक्षण केंद्र बघू. मग महाराष्ट्रात एकूण किती प्रशिक्षण केंद्र आहे, तर ते एकूण विद्यार्थी मित्रांनो 7 प्रशिक्षण केंद्र असणार आहे. मागील वर्षी प्रशिक्षण केंद्राची संख्या ही 6 होती आणि विदर्भासाठी एकच केंद्र होतं, पण या वर्षी केंद्र विदर्भासाठी 2 झालेले आहेत. तर बघूया आपण आधी, म्हणजे मागच्या वर्षी पण मुंबई हे केंद्र होतं, इथे तुम्हाला प्रशिक्षण मिळेल महाराष्ट्रात. त्याच्यानंतर पुणे, इथे पण तुम्हाला प्रशिक्षण मिळेल, नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर इथे पण तुम्हाला काय आहे, प्रशिक्षण केंद्र आहे. त्यानंतर लातूर हे मागील वर्षी सुद्धा होतं प्रशिक्षण केंद्र, परंतु या वर्षी ऍड झालं नव्यानं, ते झाली अमरावती. अमरावती सुद्धा केंद्र असणार आहे NEET JEE प्रशिक्षणाकरिता आणि नागपूर. तर अशी संपूर्ण एकूण किती 7 केंद्र आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी हे प्रशिक्षण आहे. तर तुम्ही या प्रशिक्षणाचा लाभ घ्या आणि सदर केंद्रावर तुम्ही काय करू शकता, प्रशिक्षण घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊ. बघा विशेष टीपमध्ये मी आधीच सांगितलं तुम्हाला की विशेष टीपमध्ये काय आहे की SC प्रवर्गामध्ये येणारा जो प्रवर्ग आहे तो आहे मातंग व इतर तत्सम, जे संपूर्ण मी तुम्हाला काय आहे याच्यामध्ये दिलेले आहे स्क्रीनवर, तुम्ही ते पॉज करून पाहू शकता. म्हणजे मग त्याच्यामध्ये बघा मांग गारोडी असो, मांग गारुडी असो, मादगी असो, मादिया असो, असे जे संपूर्ण किंवा मदारी असो, हा जो प्रवर्ग आहे याकरिता यावर्षी बार्टी मार्फत अर्ज मागवल्या गेलेले नाहीत. याकरिता नवीन जे नुकतीच तयार झाली अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आरटीच्या संस्थेच्या वतीने संकेतस्थळावर भेट द्यावी, कारण आरटीच्या माध्यमातून या प्रवर्गासाठी, ठीक आहे, म्हणजे इतके जे प्रवर्ग दिले आहे यांच्यासाठी ह्या SC प्रवर्गामध्ये येतात, पण विशेष या ज्या जाती आहेत याकरिता आरटी काय देणार आहे, प्रशिक्षण देईल किंवा या संस्थेच्या वेबसाईटला तुम्ही संपर्क करू शकता. तर अशी एक माहिती होती जे मी संपूर्ण माहिती तुम्हाला दिली आहे. बघा आपलं चॅनल हे विद्यार्थी मित्र म्हणून आहे. मी आधीच सांगल्याप्रमाणे फॉर्म भरण्यात कुठलीही चूक करू नका, डेट लक्षात घ्या आणि कागदपत्रे कुठली पाहिजे आहेत याच्यासाठी तुम्ही मला कमेंट करा, मी कमेंटमध्ये तुम्हाला संपूर्ण कागदपत्रे कुठले कुठले लागतील याबद्दल मी तुम्हाला माहिती देईलच. तर बघा व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त. असे विद्यार्थी जे यावर्षी 10वी पास झाले आणि नीट JEEची तयारी करू इच्छितात त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर मी असेच नवनवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा मी सांगतो आहे की बरेच विद्यार्थी अर्जामध्ये चूक झाल्यानंतर मला कॉन्टॅक्ट करतात. त्यापेक्षा आधीच तुम्ही जेव्हा अर्ज करत आहे किंवा अर्ज भरण्याच्या आधी तुम्ही मला या नंबरवर संपर्क करू शकताय, ठीक आहे, किंवा या नंबरवर संपर्क करू शकताय. त्याला मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.